नमस्कार सर्व ताईदादांना, संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व ताईदादांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी तर एकदम मस्त मजेत आहे आणि माझी सकाळची भाजीची तयारी चाललेली आहे. पप्पांनी गुरुवारी कारले आणले होते आणि घेवड्या पण आणल्या होत्या. तर मी घेवड्याची भाजी बनवणार आहे आणि कारल्याचं लोणचं बनवणार आहे. बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं, ताई कारल्याची भाजी आम्हाला माहिती आहे पण कारल्याचं लोणचं कसं बनवतात ते माहिती नाही आहे. आणि मी आज तेच कारल्याचं लोणचं तुम्हाला कसं बनवतात हे दाखवणार आहे. तर बघा.
तर मी बाहेर येताना घेवड्या, मिरच्या आणि कारलं एकाच ताटामध्ये घेऊन आले होते, तर ते बाजूला करून घेतले. मिरच्या, घेवड्या आणि कारलं ते सगळं बाजूबाजूला करून घेतलं.
तर हे बघा, गुरुवारी पप्पांनी घेवड्या आणलेल्या होत्या. तर आता घेवड्याची भाजी बनवायची आहे मला. तर मी घेवड्या निवडण्यासाठी घेतलेल्या आहेत आणि इकडं कारलं पण आहे. हे बघा, कारलं, मिरच्या. हे कारलं मी चिरून घेणार आहे आता. तर हे बघा, भाजीसाठी मी घेवड्या निवडून घेतलेल्या आहेत आणि इकडं आपल्याला कारल्याचं लोणचं बनवायचं आहे. तर कारलं चिरून घेतलेलं आहे, मिरचीचे पण मधून काप करून घेतलेले आहेत आणि लिंबू पण चिरून घेतलेला आहे. एकदम मस्तपैकी 2-4 लिंबू चिरून घेतले. आणि आता आपल्याला हे कारलं मिठामध्ये भिजायला ठेवायचं आहे एक 10-15 मिनटं. त्याच्यानंतर हे कारलं आणि मिरची, लिंबू हे तिन्ही पण उकडून घ्यायचे आहेत.
तर चला बघूया आपण याची पुढची रेसिपी कशी आहे. तर हे बघा, चिरून घेतलेले कारले मी 10-15 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिले होते. मिठाच्या पाण्यामधून बाहेर काढले आणि त्याला एक 10-15 मिनटं मी लिंबू, कारलं आणि मिरची 10-15 मिनटं उकडून घेतली गॅसवरती. आणि त्याच्यासाठी मी फोडणीसाठी इथं लसूण घेतलेला आहे, चहाची साखर घेतलेली आहे, जिरं मोहरी घेतलेली आहे. तर चला आपण आता याला फोडणी टाकून घेऊया. तर हे बघा, फोडणीसाठी मी इथे 1 चमचा तेल घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण टाकून घेणार आहे. हे बघा, जिरं, मोहरी, लसूण तडतडल्यानंतर आपण आता कारलं टाकून घेणार आहे याच्यामध्ये. तर हे बघा, मी इथं फोडणी देऊन घेतलेलं आहे लिंबू, मिरची आणि कारलं. याच्यामध्ये हळद टाकायला हवी होती, पण माझ्याकडे हळद नाही आहे, त्याच्यामुळे मी हळद टाकली नाही आहे. तुम्ही जर बनवणार असाल तर याच्यामध्ये हळद टाका, म्हणजे खायला खूपच छान लागतं. आणि आता याच्यामध्ये मी साखर टाकून घेते. याच्यामध्ये मी चहाची साखर टाकून घेतलेली आहे. तर याला थोडंसं झाकण लावून अजून थोडंसं वाफवून घेणार आहे. याच्यामध्ये साखर न टाकता गूळ टाकलं तरी अजून टेस्ट भारी लागते, पण गूळ नाही आहे त्याच्यामुळे मी साखर टाकली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गूळ पण टाकू शकता आणि साखर पण टाकू शकता. तर हे बघा, आता आपलं कारलं, लिंबू व मिरचीचं लोणचं अशा प्रकारे बनवून तयार आहे. तर हे लोणचं खूप दिवस नाही टिकत, पण 4-5 दिवस टिकतं आणि खायला एकदम टेस्टी लागतं. तर तुम्ही पण अशा प्रकारे एकदा नक्कीच लोणचं बनवून पहा. अशा प्रकारे आपण एखाद्या डब्यामध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये वगैरे 4-5 दिवस याला ठेवू शकतो.
आणि खूप छान लागतं खायला. याच्यातलं लिंबू वगैरे कोण नाही खाणार, पण कारलं मात्र शोधून शोधून खात. इतकं छान लागतं कारल्याचं लोणचं. ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही ते सुद्धा हे लोणचं खाऊ शकतात. खूप छान लागतं लोणचं खायला. तर तुम्ही पण नक्कीच अशा प्रकारे एकदा रेसिपी बनवून पहा. लोणच्याची रेसिपी नक्कीच एकदा बनवून पहा.
काय?
तर बघा, आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.